हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या वादानंतर आता शिक्षण मंत्री Dada Bhuse हे मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंची भेट घेणार आहेत. Dada Bhuse या बैठकीमध्ये Raj Thackeray ंना सरकारच्या त्रिभाषा सूत्री संदर्भात माहिती देणार आहेत. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून Raj Thackeray ंनी सुरुवातीपासूनच आक्रमक पवित्रा घेतलाय. हिंद सरकार हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करतंय, त्यामुळे सरकारचा हा प्रयत्न हाणून पाडला पाहिजे असा इशारा Raj Thackeray ंनी सरकारला दिला होता. दरम्यान त्यानंतर सरकारची त्रिभाषा सूत्री संदर्भात महत्त्वाची बैठक देखील पार पडली होती. त्यानंतर आता शिक्षण मंत्री Dada Bhuse Raj Thackeray ंची भेट घेत असून या भेटीतनं हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरती तोडगा निघणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्याचे शिक्षण मंत्री Dada Bhuse हे हिंदी भाषा सक्ती संदर्भात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची आज भेट घेणार आहेत, ज्याला मनसेचा विरोध आहे. राज्यामध्ये हिंदी सक्तीला मनसेचा विरोध आहे आणि त्या संदर्भात आंदोलन देखील मनसेनं सुरू केलेली आहेत. त्यामुळे या निर्णयाच्या आधी राज्याचे शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी Raj Thackeray यांची भेटीसाठीची वेळ घेतली आणि आज Raj Thackeray ंच्या निवासस्थानी या दोघांची भेट होऊन या निर्णयासंदर्भात, हिंदी सक्तीच्या संदर्भात किंवा हिंदी भाषेच्या संदर्भात काही तोडगा काढण्याचा प्रयत्न होणार आहे. त्यासाठी आजची ही भेट महत्त्वाची आहे. शिक्षण मंत्री Dada Bhuse आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यातली. Raj Thackeray यांचं निवासस्थान शिवतीर्थवरती राज्याचे शिक्षण मंत्री Raj Thackeray ंची भेट घेण्यासाठी जाणार आहेत आणि महत्त्वाची चर्चा या दोघांमध्ये होईल. शालेय विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीच्या संदर्भात सरकारचा जो काही निर्णय आहे त्याला मनसेनं विरोध केलाय. मनसेचा पूर्णपणे विरोध आहे हिंदी सक्तीला. त्यामुळे त्रिभाषा सूत्री संदर्भात Raj Thackeray ंना सरकारकडनं Dada Bhuse हे माहिती देतील किंवा त्यांना या संदर्भात संपूर्णपणे स्पष्टीकरण देतील आणि मग या त्रिभाषा सूत्री संदर्भात चर्चा केल्यानंतर हिंदीच्या सक्ती संदर्भात काय निर्णय होतो दोघांच्या भेटीमध्ये या संदर्भात आपल्याला आता कळेलच ही भेट झाल्यानंतर. मात्र ही भेट नेमकी किती वाजता आहे किंवा काय याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडनं. प्रणाली, Dada Bhuse किती वाजता जात आहेत Raj Thackeray ंच्या भेटीला?
जी वेळ आहे ती साधारण अकरा वाजताची ठरवण्यात आलेली आहे. अकरा वाजता शिक्षण मंत्री Dada Bhuse हे स्वतः मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्याकडे भेटण्यासाठी येणार आहेत. कारण जेव्हापासून शासनाने जी आर काढला, खरं तर शासनानं जी आर काढला नाही याची आठवण सुद्धा मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी शासनाला करून दिलेली होती आणि त्यामुळे शासन छुप्या पद्धतीनं हिंदी लादू पाहते आहे का असा सवाल Raj Thackeray यांनी या पत्रातून विचारलेला होता. त्यानंतर शासनानं जवळपास तीन आठवड्यानंतर जी आर काढला, परंतु तो जी आर हा आडवाटेनं हिंदीची सक्ती करणारा असल्याचंच मनसेचं म्हणणं आहे. कारण वीस विद्यार्थ्यांची अट जी लावण्यात आलेली आहे त्या पॅरामीटरमध्ये मुंबई, पुणे, नागपूर यासारखी जी शहरं आहेत, मोठी शहरं आहेत, त्या शहरांमध्ये ऐच्छिक तो मुद्दा होत नाही. आपण आता बघतो आहोत की मनसेचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा दहा वाजता बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी नितीन सरदेसाई आपल्याला या ठिकाणी आलेले बघायला मिळत आहेत. यापूर्वी अविनाश अभ्यंकर ते सुद्धा आलेले आहेत, त्यानंतर अविनाश जाधव ते येऊन पोहोचलेले आहेत. या बैठकीसाठी मुंबईतले जे सगळे नेते आहेत, मग ते बाळा नांदगावकर असतील, संदीप देशपांडे असतील, यांना सुद्धा या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. मनसे जे जे काही मुद्दे आहेत, कारण स्थानिक पातळीवर जी सह्यांची मोहीम असेल किंवा मग पालकांशी संवाद साधणं असेल, मुख्याध्यापकांना पत्र देणं असेल, ही सगळी कामं जी आहेत ती मनसेच्या नेत्यांकरवी विभाग अध्यक्षांनी करवू केलेली आहे. त्यामुळे जनतेचं नेमकं याबद्दल काय म्हणणं आहे, त्यांना प्रतिसाद कसा मिळाला, या सगळ्या मुद्द्यांवर या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे कदाचित Dada Bhuse यांच्यासमोर मांडलं जाईल, त्यांना सांगितलं जाईल की बघा स्थानिक नागरिकांच्या सुद्धा या प्रतिक्रिया, पालकांना नेमकं काय वाटतंय, मुख्याध्यापक शिक्षक यांना नेमकं काय वाटतंय, हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न मनसे अध्यक्षांकडनं केला जाईल. आणि शासनाची जी काही भूमिका आहे ती मांडण्यासाठी Dada Bhuse या ठिकाणी येत आहेत. आणि Dada Bhuse यांच्याबरोबर सुद्धा शिक्षण क्षेत्रातले किंवा राज्य शासनाचे, राज्य शिक्षण मंडळातले काही अधिकारी असण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण एकूणच ही जी त्रिभाषा सूत्र जे आहे ते कशा पद्धतीनं राबवलं जाणार आहे, त्याच्यामध्ये हिंदीची सक्ती कशा पद्धतीनं केली जाणार नाहीये हे सांगण्याचा प्रयत्न Dada Bhuse यांच्याकडनं केला जाईल. आणि म्हणूनच मी म्हणाले त्याप्रमाणे की Dada Bhuse यांच्याबरोबर काही शासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी येतील आणि त्यामुळे आजच्या या भेटीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातल्या लहान मुलांच्या भवितव्याचा हा मुद्दा जो आता महाराष्ट्रामध्ये ऐरणीवर आलाय, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख स्वतः शरद पवार यांनी सुद्धा यावर भूमिका घेतलेली आहे की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना त्रिभाषा सूत्र जे आहे ते लागू केलं गेलं नाही पाहिजे, कारण लहान मुलावर मुलांवर त्याचं बर्डन येऊ शकतं.
हम्म.
पाचवी नंतर ही भाषा जरूर शिकवली जावी, कारण या देशातली जवळपास पंचावन्न टक्के लोकसंख्या ही हिंदी भाषा बोलते, त्यामुळे हिंदी भाषा महत्त्वाची आहे.
हम्म.
असं असलं तरी बालकांना ती शिकवली जाऊ नये अशी भूमिका शरद पवार यांनी घेतली. याच मुद्द्यावर राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचं सुद्धा अशीच भूमिका आहे की पहिली ते चौथी ती सक्ती केली जाऊ नये. खरं तर राष्ट्रवादी हा पक्ष सत्तेमध्ये आहे, महायुतीचा तो सहभागीदार असलेला पक्ष आहे, मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री स्वतः अजित पवार आहेत, पण त्यांनी सुद्धा शासनाच्या विरोधात या मुद्द्यावर भूमिका घेतलेली आहे की पहिली ते चौथी त्रिभाषा सूत्र लागू केलं जाऊ नये, लहान मुलांना आणखी एक भाषा जी आहे तिचं ओझं देऊ नये.
बरं.
त्यामुळे एकूणच आज आपण जर बघितलं तर सगळेच राजकीय पक्ष विरोधातले, एक भाजप आणि शिवसेना हे जर दोन पक्ष सोडले तर इतर सगळ्याच पक्षां या मुद्द्यावर एकमत झाल्याचं बघ दिसाय दिसून येत आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सगळ्यात पहिली भूमिका ही Raj Thackeray यांनी घेतलेली असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं जाहीर केलेलं होतं की या मुद्द्यावर ज्यांचा ज्यांचा विरोध आहे, ज्यांना ज्यांना काही आक्षेप आहेत त्या सगळ्यांशी आम्ही संवाद साधून मगच आम्ही पुढचं पाऊल उचलू.
बरं.
त्यानुसार आज पहिली भेट जी आहे ती मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची घेण्यासाठी स्वतः शिक्षण मंत्री Dada Bhuse अकरा वाजता पोहोचतायत.
हं. बिलकुल प्रणाली, खूप धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणखी एक मोठी बातमी, उद्धव ठाकरे आज दुपारी एक वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहेत असं कळतंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आपली आक्रमक भूमिका याबाबत घेतल्यानंतर आता या वादात उद्धव ठाकरे यांनी देखील उडी घेतल्याचं बघ-, बघायला मिळतंय. त्यामुळे आज दुपारी एक वाजता हिंदी सक्तीबाबत उद्धव ठाकरे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. आज दुपारी एक वाजता त्यांची पत्रकार परिषद होणार आहे. हिंदी सक्तीवरती मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी तर आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे हे देखील या वादात उडी घेत आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरती बोलण्यासाठी आज दुपारी एक वाजता उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय आणि ते आपली भूमिका स्पष्ट करतील. राज्यात Hindi Sakti संदर्भात जे काही जो काही वाद सुरू आहे, सरकारकडनं शिक्षण मंत्र्यांकडनं आज राज ठाकरेंची भेट घेतली जाणार आहे. त्यामध्ये काही तोडगा निघतो का बघूयात. मात्र आता दुपारी एक वाजता उद्धव ठाकरे देखील Hindi Sakti संदर्भात आपली भूमिका मांडणार आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय, आज दुपारी एक वाजता उद्धव ठाकरेंची होणारी पत्रकार परिषद, त्याबद्दल काय माहिती?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज दुपारी एक वाजता मातोश्री येथे पत्रकार परिषद घेणार आहेत. ते त्यांच्या पत्रकार परिषदेत नेमका कुठला मुद्दा उपस्थित करणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार राज्यामध्ये जी काही अंमलात आणली जाणारी त्रिभाषा सूत्री आहे त्या संदर्भात एक कणखर भूमिका जी आहे ती मांडणार असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर विधिमंडळ अधिवेशन जे आहे ते त्या सोमवारपासून सुरू होणार आहे. त्या संदर्भात देखील शिवसेना ठाकरे गटाची नेमकी काय भूमिका असणार आहे, त्यांचे सदस्य जे आहेत विधान परिषदेचे आणि विधान सभेचे ते नेमकं या अधिवेशनामध्ये नेमकी काय भूमिका बजावणार, कशा प्रकारे सत्ताधारी पक्षाला ते घेरणार आहेत किंवा एकूण त्यांची रणनीती काय असणार याकडे त्या या संदर्भात या पत्रकार परिषद बोलतील अशी शक्यता जी आहे ती सांगितली जाते. मात्र सर्वांचं प्रामुख्याने जे लक्ष असणार आहे ते म्हणजे त्रिभाषा सूत्री संदर्भात सध्या राज्यामध्ये जो काही वाद सुरू आहे त्या संदर्भात राज्याचे शिक्षण मंत्री Dada Bhuse हे सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना भेटणार आहेत. त्याचबरोबर ते उद्धव ठाकरेंना देखील भेटणार का हा देखील एक प्रश्न जो आहे तो विचारला जातो आहे.
बिलकुल उदय, धन्यवाद या माहितीसाठी.